हे आमचे शेतातले तांदूळ आहे, ते बी रात्री भिजत घातले आणि ते मिक्सराला लावले. आता मस्तपैकी गव्हाण चटणी बनवणार. चला. हां, हे घवनाचं पीठ आता हे बनवणार.
मग समजा एक ग्लास आपल्याकडे अं, तांदूळ असेल तर किती घावणे बनतात त्यामध्ये?
त्याच्यात एक गलास पाच होणार.
पाच होणार.
हो, हा मीठ टाकलं.
अच्छा
हे तर ढवळून घालायला पाहिजे.
मग कोकणामध्ये आपल्याकडे घावण नाश्त्याला बनतं.
हो, नाश्त्याला बनव.
अच्छा, मग घावणभर काय काय देतो आपण?
गव्हाण चटणी उसळे देतो.
चटणी.
आपलं पीठ झालं तयार. आता गव्हाण काढ काढणार. हा तवा. हे आपला कांदा तेल लावायला पाहिजे.
अच्छा अच्छा, हे तेल लावायचं.
असा तेल लावायला पाहिजे.
अरे वा. कांदा का वापरतात ते लावायला कोकणामध्ये?
म्हणजे ह्या ह्या जाणार ना बघ बर लव लवकर बरे येतात मग.
अच्छा, आणि कांद्याचा नारळ शेंडी पण वापरतात ना?
हो हो, आता हे तव्यावर टाकणार आहे.
तव्यावर.
पण आता हे एवढं लिक्विड फॉर्ममध्ये, सॉलिड फॉर्ममध्ये व्हायला टाइम लागतो. किती मिनिटात बनतं एक घावणं?
एक मिनटात.
हे का हे उलटणी पण द्या, उलटणी.
हे टाकायला पाहिजे.
अरे वा,
हे असं ढाकायला पाहिजे.
अरे चपातीपेक्षा मोठं आहे का?
हे हे ढाकायला पाहिजे आता.
झाकलं.
झाकायला.
चिकन मटन बरोबर तुम्ही अं, तांदळाच्या भाकरीपेक्षा घावणच जास्त खाता?
कोणी सांगले तर करतो
अच्छा,
अच्छा.
आम्ही. म्हणजे पहिलं आम्ही आज मग घरात असताना करू.
तुम्ही याला पण तेल लावलं?
होय. हा बाहेर हा बाहेरसून हा सुटला आहे तर काढायला पाहिजे.
अरे वा, मस्त एकदम पातळ झालेलं आहे.
हां, मस्तपैकी भारी पातळ झाला आहे. हां, हे आपण आता काढूया. झाला गव्हाण तयार.
हो हो, झालं तयार.
हो, तयार झाला.
अरे वा.
हां, आता मस्तपैकी प्लेट लावूया. हा लावला कांदा. गव्हाणं तयार जातात.
अच्छा, ल पीठ.
हे आपलं पीठ गव्हाणं गव्हाणाचं पीठ तयार झालं आहे.
मग कोकणामध्ये कशा नाश्ता नाश्त्याला हा प- पदार्थ दररोज बनतो?
हो, कस्टमरला देतो आम्ही.
आणि मुंबई पुण्याची लोक आवडीने खातात ना हे.
हो, आवडीला खातात.
आणि
त्यांना बन ते बनव गैसर आमच्या किचनात येतात.
किचन येतात आणि झटपट बनतं एका मिनिटात.
हो. हो, एक मिनटं.
आणि याच्यामध्ये काय सो- हे टाकत नाही ना काय?
काय नाही टाकत.
फक्त तांदळाचं पीठ टाकायचं बस आणि मीठ.
तांदळाचं पीठ आणि मीठ.
मीठ, पीठ आणि मीठ
अरे वा.
मीठ हे झालं तयार.
तयार झालं.
हो, तयार झालं.
आपण त्याला उलटत नाही, एका साईडनेच करतो.
हो, एका साईड. हां, चिकटो न म्हणे तेल लावतो.
अच्छा अच्छा.
आता आपण काढून घेऊया. आमच्याकडे कस्टमरले आवडीन खातात, घरचे पण खातात. रात्री आम्ही फुगत घालतो ना, त्याच्यामुळे.
रात्री भिजत घालतो आपण हे.
हां, रात्री फुगत घालतो.
हां, रात्री भिजत घालतात आणि
रात्री फुगत घालतो.
हो, सकाळी लगेच बनवतात.
सकाळी लगेच बनवतात.
आणि शेतातले तांदूळ आहेत आपले.
शेतातले आहेत.
अरे
आणि काकी याला आंबवत नाही ना आपण ह्या पिठाला?
आंबट ते दुसरे आंबळे आंबळे काढ.
नाही नाही, आपण ह्या पिठाला आंबवत नाही ना?
नाही नाही.
अच्छा, आंबोळीला आपण आंबवतो किंवा डोशाला आंबवतो.
होय होय, त्या.
ते सुद्धा आम्ही आम भाकरी काढतो चांगले कोणी तर.
अच्छा.
आता काढून घेऊया.
हो, आपले गरमागरम घावणे झाले तयार.
हे आपलं ताट लावलं तर गवण घालणार, तर चटणी घालते.
चटणी कशी कशी बनते आपली?
खोबरा, लसूण, आला आणि जिरा.
जिरा. अच्छा, ह्या प्रकारची आपली चटणी बनते
जिरा.
हो, हे आमचं घावण चटणीचं ताट घ्या.
लगेच. अरे वा.
हे घ्या आमचं आनंदी होमस्टेचे ताट घ्या.
वा मंडळी, कोकणातलं वेंगुर्ल्याचं आनंदी होमस्टेचं मस्त असं घावण चटणी ट्राय करूया मंडळी. मंडळी, वेंगुर्ल्याचा शिरोडा साईडचा पूर्ण निसर्ग आणि हे आनंदी होमस्टेचं हे मस्त असं घावण चटणी मंडळी तुम्ही पाहू शकता, जबरदस्त आहे चटणी. काकीने सांगितलं चटणीमध्ये काय काय आहे. सोबत दोन घावण दिलेले आहेत आपल्याला. आपण मंडळी ट्राय करूया. हे बघा, आनंदी होमस्टे आहे, आम्ही इथे राहतोय आणि तुम्ही पण येऊ शकता. मी खाली कॉन्टॅक्ट डिटेल डिटेल्स दिलेले आहेत. म्हणजे ट्राय करूया. उत्तम खाण्याबरोबर उत्तम राहण्याची सोय तुम्हाला इथे आहे आणि हलकं फुलकं खाणं आणि कोकणातलं खाणं, घावण चटणी. आणि म्हणजे ट्राय करूया. हम्म. चटणी आहे ना जबरदस्त, आणि घावण पण सॉफ्ट आहे. असे दहा घावण खाल्ले तर तुम्हाला पोटाला काही त्रास होणार नाही, एवढं हेल्दी आहे. वा, कोकणामध्ये दररोज बनतं, आपलं खूप रेअर बनतंय. तुम्ही कधी खाल्ले आहेत का कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काकांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. कोकणात आल्यावर तुम्ही नक्की ट्राय करणार का? आणि इथे आनंदी होमस्टेला नक्की भेट द्यायची आणि हा मस्त घावण चटणी ट्राय करायची. हम्म.